हॅलो.
हॅलो.
हा, राजपूत ताई का?
हो ना ताई, बोला.
हा ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी पोहेगाव, शिर्डी जवळ आहे.
अच्छा. हां, हां.
आम्हाला इथून प्रदीप दादांचं मठ जवळ आहे.
हां, हां.
तर ताई मी माझे
अच्छा, तुम्हाला तिथून जवळ आहे का?
हो, एक तास लागतो जायला.
हं, हं, हं.
पण माझं माहेर तिकडं आहे ना, तर मग आमचं येणं जाणं आहे काय तिकडं.
हं, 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 हं.
संगमनेरला आहे ना माहेर.
हं. हां, हां.
आणि प्रदीप दादा आधी सांगवीला होते ना.
हो, हो, हो.
तिथे तर तिथं माझी बहीण आहे, आत्या आहे आणि माझं माहेर तिथं जवळ आहे.
बरोबर. हं, हं, हं.
मग म्हणजे मला आम्ही काय आधी स्वामी सेवेत नव्हतो, पण म्हणजे आमचं घर सगळं
अच्छा. हां, हां.
तर माहेरचे सगळे वारकरी संप्रदायाचे होते ना.
हं, हं, हं.
तर मग वडील कायम पोथी पुराण वाचायचे आणि आजीला खूप वेड होत ते पोथी पुराणांचं घरात कायम चालू असायचं.
हं, हं, हं. हां, हां, हां.
मग तिकडं होतं बरं का आम्हाला हे देवाचं सगळं हे, पण इकडं लग्न होऊन आल्यावर आहे ना, इकडं म्हणजे गंधच नव्हतं बरं देवाचं काही.
अच्छा. हां, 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 हां. हं, हं. हो का? अच्छा. हां.
कोणी काहीच करतच नव्हतं अजिबात. म्हणजे अशी आपली भूक होती, आपण देवाचं काहीतरी केलं पाहिजे.
हां, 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 हां.
पण इथं कोणी काही करीत नव्हतं. सासरे देवपूजा करायची, देवाला आंघोळ घालायचे, ते दरवाजा लावून घ्यायचे एका रूमचा आणि मध्ये जाऊन ते देवा देवाला आंघोळी बिंघोळी घालायचे.
हं. हां, हां, हां.
आधी म्हणजे काय देवाचं कोणाला काही समजतच नव्हतं.
हं, हं, हं. अरे बापरे!
आणि मग ते असं म्हणजे नंतर मग स्वाध्यायवाले आले, मग ते स्वाध्यायामध्ये जोडलं गेलो आम्ही.
हां.
पण त्याच्यामध्ये काही एवढे म्हणजे काही मनाला शांती नाही वाटली अशी.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे पण आपण काहीतरी केलं पाहिजे असं वाटायचं देवाचं ना.
हो, हो. बरोबर आहे.
नंतर पुढे चालून मग आता घरात काय असं एवढे चांगलं घर होतं आमचं लग्न झालं तेव्हा.
हं.
पण नंतर मग चांगले विचार नाही काय नाही, मग ते वरून खाली आलं, खूप म्हणजे अशी अधोगती झाली.
हां, हां, हां. हो, हे फार असतं हां ताई.
हो, कारण माझं लग्न झालं तेव्हा माझ्या माहेरी खूप तशी गरिबीच होती.
अगदी बरोबर बोललात तुम्ही.
वडिलांनी कर्ज काढून लग्न केलं होतं, चांगल्या घरी दिली मुलगी.
हं.
पण इथं आल्यावर अधोगतीच झाली सगळी.
अरे! हां, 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 हां.
तर मग
हं.
नंतर मग असेच फार वेगळे झाले सगळे. मुलं शाळेत जायचे दिवस खूपच हाल झाले.
हं. हां, हां, हां.
मग ते स्वाध्यायामध्ये जोडलं गेलो.
हां.
नंतर मग ते असं म्हणजे आधी मोठी इस्टेट होती सगळी. सासरे सासरे थोडे लक्ष देत नव्हते असे, एवढे लहान सासरे चाप्टर होते ना. मग ते वेगळे झाल्यावर मग गुतागुत्या झाल्या सगळ्या जमिनीच्या याच्या त्याच्या.
हां, हां, हां. अरे!
मग बाकीचे चाप्टर होते, त्यांनी घेतले त्यांचं त्यांचं हे करून. पण आता हे माझ्या मिस्टरांनी लक्ष नाही दिलं ना,
हम्म.
मग ते जमिनीचा वाद चालू झाले.
साधे राहिले. अच्छा. हां, हां.
मग ते लहान सासऱ्याच्या मुलांनी आता म्हणजे आमची जमिनीच हिसकून घ्यायचं ठरवलं फार असं. हा, इतके वाद चालू झाले मग.
अरे, अरे, अरे!
तर म्हणजे असं झालं की एक एक दिवस म्हणजे काही दिवस असं वाटायचं, काही दिवस म्हणजे जवळजवळ दोन चार वर्ष दररोज आत्महत्या करण्याचाच विचार यायचा फार.
हां. हं. आई गं!
इतकं म्हणजे निगेटिव्ह हे झालं होतं फार तयार.
ओह!
मग बहीण तिकडे सांगवीची आहे ना, तर ती पहिल्यापासून स्वा- स्वामी समर्थांच्या इथे जोडली गेलेली आहे.
हां, हां.
प्रदीप दादाचे त्यांचे एकदम घरचे संबंध आहे.
हां. हां, हां, हां.
तर मग ती सांगायची तुम्ही स्वामी समर्थांचं करा, पण मुलगी मुली पण शाळेत जायची. माझ्या मुली दोन आहे, लग्न झालं त्याचं दोन हजार पंधराला.
अच्छा. हां, हां.
त्या एक एम सी ए झालेली, एक एम सी ए झालेली, दोघी जॉब करते.
हं, हं. हां, हां.
तर त्या म्हणायच्या बरं का आमच्या मैत्रिणी स्वामी समर्थांचं करत्या, पण असं ऐकून ऐकून असं काय वाटाय म्हणजे सांगायचे लोक खूप कडक असतं स्वामी समर्थांचं, नियम पाळावे लागत या.
हं. हां, हां, हां.
मग तिकडे गेलोच नाही बा आम्ही त्या रस्त्याला असं.
हां, हां. हां, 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 हां. एकदम मग नंतर?
नंतर मग बहीण मग मा- खूप असे विचार यायचे, मग कोणाशी मोकळं बोलता येत नव्हतं असं.
हं.
मग फक्त बहिणीबरोबर मी मोकळं बोलायची.
हां.
बहीण माझी लहान आहे माझ्यापेक्षा.
हां, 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 हां.
मग ती ती म्हणायची स्वामी समर्थाच्या याच्यात ये.
हां.
पण मग अं, फक्त असं तेव्हा असं वाटायचं का आपण फक्त स्वामीचं नाव घेतलं म्हणजे लगेच आपल्याला स्वामींनी दिलं पाहिजे जे पाहिजे ते.
हां, हां, हां.
पहिल्यांदा पहिल्यांदा अशी वृत्ती होती.
हां.
पण मग अं,
हां.
स्वामी समर्थांचं जप तिने करायला सांगितलं, तुला हे स्तोत्र म्हणते स्तोत्र म्हणते, तेवढ्या पुरती म्हणायची. तिने पुस्तकं घेऊन दिलं मला भरपूर. मुली मुलींनी पण दिले ग्रंथ घेऊन घेऊन मुली मुली पण स्वामी समर्थांचंच करायला लागल्या लग्नानंतर.
ओह! हां, हां, हां. हां, हां, हां.
मग अं, एक दिवस म्हणजे असं करायला लागलं सेवामध्ये सोडून द्यायची, काही फरक नाही पडत म्हणून. आणि त्रास तर जास्तच वाढत चालला हा भाऊबंदकीचा.
हं.
कोर्ट कचेऱ्या दोन तीन केसेस टाकले त्या भाऊबंधांनी, इतके माग लागले यांच्या, सगळं यांच्याकडून हिसकूनच घ्यायचं बा असं.
अरे! आई गं! हं.
आणि मग अं, एक दिवस असा तिकडे अकोल्याकडे मुलीच्या घरातलं नातेवाईकाचं लग्न होतं, तिकडे गेलो तर बहीण नव्हती आली पण मेवणे आले होते. मग ती काय म्हणे आम्ही जाताना शिन्नरवरून गेलो, पण ती म्हणे येता नाही तुम्ही त्यांना केंद्रातून घेऊन या म्हणे, त्यांना एकदा तिथपर्यंत न्या म्हणजे काहीतरी फरक पडेल म्हणे.
हां. हं. हां, हां, हां.
मग येताना आम्ही मठातून आलो, मग तिथं प्रदीप दादा होते.
हां.
हा, पण मला म्हणजे त्यावेळेस वार इतकी निराश झालेली होती, कोण प्रदीप दादा आणि ते कशासाठी आपण आलो इथं, काहीच नाही. मी फक्त डोक्याला हात लावून बसले होते तिथं.
आई गं! हां, हां.
आणि अं, मग दादाने पहिल्यांदा पाहिलं आणि दादा काय म्हणे, ताई तुम्ही इथं आले ना तुमचा आता प्रश्न सुटणार म्हणे, डोक्याला हात नका लावून बसू.
हं. हां.
म्हणजे पहिला तो आधाराचा शब्द.
आई गं!
तेव्हा कुठंतरी असं वाटलं का आपलं काहीतरी चांगलं होणार.
किती बरं वाटलं असेल तुम्हाला.
<laughs> तेव्हा म्हणजे असं वाटलं आपलं काहीतरी होईन चांगलं, पण त्याच्या आधी असं वाटलं आपण संपलं आता सगळं असं.
हं. हं. हो. हां.
मग तेव्हापासून मग असं आरतीला याला जायला लागलो आम्ही मधून मधून.
आणि मग? अच्छा. हां, हां.
मग फरक पडायला लागला. मग मुलगा बी ते कोरोनाच्या काळामध्ये जॉब सोडून आला. तो सिव्हिल सिव्हिल इंजिनियर आहे, तो पनवेलला होता, पण ते यायला खूप अडचण वा- घरी झालं ना.
हां, कोव्हिडच्या काळामध्ये खूप हे.
हा, त्याचंही रात्रीतून कसा तरी आला होता तो. मग तो म्हणायचा मी आता जॉबला जाणारच नाही बाहेर, मी इथंच जॉब पाहतो, पण इथं काही जॉब भेटाना.
हं.
तो बी दोन तीन वर्ष घरी राहिला, तो बी एकदम निगेटिव्हिटी मध्ये म्हणजे असा फार राहिला.
अरे, अरे! हां, हां.
बहीण म्हणायची त्याला तू त्याला पारायणाला बसव इथं फरक पडन, पण तो तो त्या मनस्थितीतच नव्हता त्यावेळेस.
हं. अरे बापरे! हां, हां.
आणि मग पण मग तो तो आता घरी मग हे एक जण घरी राहिला, गाया बिया शेती आमची ना. तरी मग आम्ही आरतीला जायचो शनिवारी कधी मध्ये, मग फरक पडत चालला.
हां, हां, हां.
मग गोडी लागली खूप असं, म्हणजे ते स्तोत्र पाठ करायचे, ते तारक मंत्र पाठ करायचा.
हां. हां, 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 हां. हां, हां.
मग एकदा दोनदा बहीण आली, संगमनेरला राहते ती, शिक्षक ते तिचे मिस्टर शिक्षक आहे.
हां, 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 हां. अच्छा, हां.
तिने म्हणजे गोडी लागली आम्हाला. मग आम्ही जात राहिलो मधूनच. मग मुलाला पहिल्या वर्षी ती म्हणे पारायणाला बसा म्हणे दत्त जयंतीला, पण तो काय बसला नाही.
हं.
म्हणे माझ्याकडे येईन तो कधी, तिकडे सिन्नरला होती मुलगी, तिकडे जाईल काही, पण तो काही गेला बसला नाही. मग नंतर ते त्याच्या मित्रांच्या याच्या संगतीनं मग ते त्यांनी सांगायचे ना, असं फरक पडला तसा फरक पडला गुरुचरित्राच्या पारायणाने.
हं. हो, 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 हो.
मग तो बसला मागच्या दत्त जयंतीच्या टायमाला पारायणाला.
हां, हां, हां.
तर त्याला तिथंच कॉल आला आणि तिथंच जॉबचं पक्क झालं त्याचं.
अरे वाह!
मठामध्ये बसला होता.
किती छान.
मग त्याचा लय आन म्हणजे विश्वास बसला एकदम. तर आधी काय विश्वास ठेवत नव्हता ना.
हां, बरोबर.
आणि मग
<chuckles> म्हणजे केल्या त्या मार्गाला गेल्याशिवाय आपल्याला ते कळत नाही.
हो, आणि मग आमचं पण म्हणजे असं हा होतंय बरं का असं. आधी म्हणजे होत नाही असंच वाटायचं, पण होतंय बरं का आपण स्वामींचं केल्यावर.
हं. हां, होईल, होईल.
हा.
थोडा वेळ लागेल, पण होईल ताई.
आणि अडचणी तर खूप. मुलींचं लग्न केलं म्हणजे शिक्षण झालं, पण असे घरी सगळं यात याचं पैशाचं काहीच हे नाही, तर मग लग्न कर्ज काढून केले.
हं. हं.
मग ते कर्ज असे खाजगी संस्थांचे काढले, ती खूप खूप वाढत चालली.
अरे, अरे! ते तर फार अ, जड जातात हो ताई.
हा. मग ते खूप ना, ते किती पैसे भरले त्याचे, पन्नास पटीने पैसे भरले असतील तरी अजून आहेच.
बापरे!
आणि म्हणजे त्याच्यामुळे आमची एक बिघाभर जमीन पण गेली. मला आता हे कधीपर्यंत ते लोक घरी घरके मारायला लागले बा.
हां, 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 हां.
मग जाऊ दे म्हणलं, आपलं असलं नशिबात त्याच्यापेक्षा जास्त घेईन मुलगा म्हणलं, एवढा नाही विचार करायचा, त्याच्यातून बाहेर येऊन म्हणलं आपण.
खरं आहे, खरं आहे. बरोबर आहे. जे आपल्या नशिबात आहे ते आपल्याला मिळणारच आणि जे नाही ते कसंही करून जाणारच.
हो. हा, मग चांगल्या गोष्टी घ म्हणजे अशा काही घडतच नव्हत्या.
हं, हं.
आणि मग नंतर आता मग जमिनी त्या पतसंस्थेला दिलेल्या गा गहाणी काय आता काय करायचं, काय पुढं म्हणजे हात हलवायला जागाच नाही काही.
हं, हं. अरे!
मग मुलांनी मग फाईल टाकली ती आपल्या बिगर जमिनीचे याचे लोन भेटत आहे ना.
हं, हं.
हा.
हां.
तर मग ते पण ते काम होत नव्हतं. जवळ जवळ मागच्या जानेवारीपासून भेटणार आहे भेटणार आहे, मग काहीतरी पुढं होईन बा असं चांगलं ते भेटल्यावर असं. तर ते काय भेटत नव्हतं.
हां, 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 हां.
पण आता ह्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी भेटले ते आम्हाला दहा लाखाचं लोन म्हणजे हातात भेटले ते भेटले ते पैसे आता.
हं, भेटले? अरे वाह, वाह, वाह!
आणि मग त्या दिवशी अजून काय, हा आमचे शेतीचे पण कामाचं इतकं पावसाचं वातावरण होतं ना, आणि गहू खूप वाळून गेलेला होता.
हां, हां, हां.
पण इतकं पाऊस मला आलं तर सगळं नासून जाणार. पण मी ना दोनदा तारक मंत्राचा आपली काय अनुभव ऐकत असते मी ना, तारक मंत्राचं पाणी दोनदा दिलं मिस्टरांकडं, त्याला चौकून हे करायला.
हां, हां, हां. हां, हां, हां.
मग पण म्हणजे काही वाटलंच नाही असं आपलं काही नुकसान होईल का काय स्वामीला. आणि म्हणलं आपल्याला स्वामीला गहू द्यायचे पहिले, आता.
हां, हां.
तसे मी आधी द्यायचेच, पण मग आता म्हणलं ह्या गव्हातून झाले का आपल्याला पहिली एक गोणी भर तरी गहू नेऊन द्यायचे. आणि काहीच वाटलं नाही, पण बरोबर त्या प्रकट दिनाच्या दिवशी मशीन आलं, गहू तयार होऊन घरी आला, पाऊस नाही झाला, काही नाही, सगळं गावांना हे झालं, नुकसान झालं, पण आमचं काहीच नाही झालं.
हं. ओह! किती छान. म्हणजे नुकसान काहीच झालं नाही.
आणि नाही नाही, पण मग म्हणजे आधी असं वाटायचं काहीच होत नाही, पण आता आणि पूजा करताना मग एक दोन दिवस फुलं पडले, परत आज पण म्हणजे मारा माझं पारायण दर महिन्याला मला ती शांतीच म्हणजे शांतीच लागते मनाला, तर मी गुरुचरित्राचं दर महिन्याला माझं पारायण झालंच पाहिजे असं राहतं माझं, चालूच राहतं.
हं. ओह! हां, हां.
आणि बाकीचे पण सेवा खूप आता एकशे आठ म्हणजे मी कर्ज मिट मिटण्यासाठी माझ्या माझ्या मनाने बरं का हे ऐकून पारायण चालू केलेले स्वामी चरित्राचे, ते आता एकशे आठ पूर्ण होतील, परत अकरा गुरुवार झाले आता.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि तारक मंत्र हे म्हणजे माझे भरपूर सगळे तोंडपाठ मी ना पा म्हणजे असं वाटलं ना मला, मी पाठच करून घेते सगळं, पार सगळे स्तोत्र माझे तीन चार चार पाच तास स्तोत्र पाठ पार जवळजवळ.
अरे वाह! किती छान ताई.
आणि मोठी मुलगी पण ती ना लग्न झाल्यावर तिचे माया तिकडे सासरी करते स्वामी समर्थांचं.
हां, हां.
तर मग ती एक मिनिट फोन आला, मुलगी येऊ राहील नाशिकवरून मुलाला घेऊन.
बरं. हां, हां, हां.
हॅलो, हा बोला ना. हा ते आता चारा आणायला गेले, काय म्हणते? हा सांगितलं तिने फोन करून. बर बर, डेअरीत गेले का ते फोन करतील मग. चालेल. हा हे मोठे जावई होते ते नाशिकला आहे, मुलगी ती जॉब करते, मोठी मुलगी पण जावई पण चांगल्या जॉबवर आहे.
हं, हं. अरे वाह!
आणि छोटी मुलगी पुण्याला, म्हणजे ती बँगलोरला होती आधी, गेली जॉबला, मग ते जावई पुण्यालाच आहे आणि आता मुंबईला आहे ती.
हां, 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 हां.
तिचं पण असं झालं लहान मुलीचं कसं आहे आता आपल्या घरी आपले संस्कार राहते, तिकडे गेले का त्यांचे संस्कार वेगळे राहते ना.
हं. हां, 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 हां.
ते आणि ती आहे तिला असं ॲक्युरेटच पाहिजे सगळं काम, ती काय ती छोटी मुलगी हुशार आहे खूप, ते दोन्ही मुली हुशारच होत्या.
हो, परफेक्ट एकदम.
पण मग ते कसं आहे ते नंदा बिगर लग्नाच्या हे ते मग ते थोडं प्रॉब्लेम झाले तिचे.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
पण मग तिने ना त्यावेळेस ते गुरुचरित्राचं पारायण तिने सोडलंच नाही, ते ती गुरु गुरुवारची उपास करायची, मग झालं तिचं सगळं सेटल, सगळं चांगलं.
हं.
आली नाही इकडे काय नाही, ती तिकडेच मामा होता तळेगावला, ती मामाकडे गेली दोन चार दिवस, मग तिथून परत तिथं आली.
हां.
म्हणजे फार मोडावरच ते घरच्यांनी हे केलं होतं तिचं संसाराचं.
हां. अरे बापरे! एवढं?
हा ननद होती एक बिन लग्नाची ना, मग आता काय त्यांचे विचार कसे राहते.
हं, हं, हं. हो, प्रत्येकाचं हे.
हा तर मग ती पण म्हणजे ती पण तेव्हापासून गुरुवारची उपास दोघं पण करते आणि ते गुरुचरित्राचं पारायण कर हे कर.
हं, हं. हं, हं.
मग ती मागच्या गुरुचरित्रा म्हणजे तिने आधी बरेच जॉब केले, लेक्चरर होती कॉलेजवर, नंतर मुलगा झाला मग ते घरी परत त्याने ते गॅरेज टाकलं, मग आपल्याच गॅरेजवर काम करायचं, पण ते त्याची तर त्यांची फसवणूक झाली.
हं. हां, हां.
नंतर ते दुकान टाकलं स्वतःच, ते मॅचिंग सेंटर काहीतरी ते त्याचं बी नाही त्यांनी हे केलं ते बंद झालं.
अरे! हं, हां, हां, हां.
मग ते मिस्टर म्हणायचे बी करायचं तर I T मध्ये जॉब कर, नाही दुसरा करायचाच नाही.
हं. <chuckles>
मग मग मागच्या गुरुचरित्र अशा ह्या ह्या याला आहे ना, ती आता बसली होती ती याला चाकणला बरं का, तिथं पण खूप मोठं केंद्र आहे ना.
हं. हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तर तिचा पण तिथंच इंटरव्ह्यू झाला पारायण करतानाच आणि तिथूनच तिचं काम झालं मुंबईला बरं का.
हां, हां, हां.
आता त्याच्या मागच्या वर्षी बँगलोरला झालं होतं, ते सोडून आली होती ती, कारण तिचा मुलगा माझ्याकडे शाळेला ठेवला आणि बँगलोरवरून ड्युटीवरून सुटली का रात्री बसायची, मग इथे यायची त्या मुलासाठी, त्या आईचा जीव मारायची, तिने यायची जायची परत रात्री परत ड्युटीला सकाळी येऊन गेलं का तसंच कंपनीत जायचं.
हं. हां, हां. हां, हां. हां. हां, हां. हो. अरे बापरे!
नंतर ते सोडून आली, मग परत आता हे गुरुचरित्राचं पारायण करायला बसली.
हां.
मग मुंबईला चांगला जॉब लागलेला आहे तिला आता मालाडला.
हां, हां.
पण मग ती कसं त्या पोरासाठी रात्री तिथून बसते, शनिवार रविवार सुट्टी राहते, मग परत रात्रभर प्रवास करून आली का मग ते बाकीच्या म्हणजे सगळ्यांनाच वाटतं नाही रात्री प्रवास करते येताना जाताना बाई माणूस एकटी.
हं. हां. हं. हो, हो.
तर तिला मला आता आहे ना तू स्वामींनाच विनंती कर पुण्याला तरच भेटू द्या मला चांगला जॉब.
हां.
तर आता चालू तिची पण ती पण करते भरपूर म्हणजे असं.
मिळेल ताई, ते पण होऊन जाईल बघा.
हो. मग ती आता सुट्टी लागली त्याला मुलाला, तर घेऊन गेली येऊन ती चाकणला. आता ते घरून काम घेतलं देत नाही कंपनी, पण दिलं तिला आठवडाभर.
हं. हां.
मग आता ती आहे तिला जाईन राहील आज जाती का काय काय माहिती. पण मग सगळे म्हणजे असे स्वामींच्या सेवेत आल्यावर थोडे मार्गी लागले.
हं.
आधी असं अंधारात दिसायचं फार पुढं, आता काहीच नाही संपलं असंच वाटायचं.
हां, हां. आता आशा वाटायला लागली ना?
हो म्हणजे होतंय का चांगलं होतंय असं वाटतंय आता.
हां, हां.
आणि मुलाचं पण लग्न थोडं आता लांबलं ना, मग मग या परिस्थितीतून याच्यातून असं पुढं पुढं, आणि त्यांनी मध्येच दोन वर्ष जॉब सोडला होता ना, त्याच्यामुळं मग आता त्याच्या लग्नाचं पाहायचं चालू आहे, पण अजून काही योग्य नाही भेटलं कुठं.
होईल, होईल ताई. हां, हां. हां. भेटेल ताई, ते पण मनासारखं होईल तुमचं.
हो. आणि मुलगा पण चांगला आता तिथं सोलापूरला जॉबला ना, आता अक्कलकोटला जात असतो तो महिन्यातून दोन महिन्यातून, त्याला पण चांगली गोडी लागली आता स्वामींची.
हां.
जेवढी होईल तेवढी सेवा करतो तो, म्हणजे ते असं बसून नाही करीत, पण मग जाता येता स्वामींचं सारखं चालू असतं त्याचं.
ओह! हं. हो.
तर मग असं म्हणजे आधी अंधारच वाट, म्हणजे मी तर जीवन संपायचं विचार खूप दोन तीन वर्ष तर सारखं असं वाटायचं उगीच आपल्याला हे आयुष्य कशा का बरं भेटले, फक्त मरुस्तवर जगायचं असंच वाटायचं. पण आता असं वाटतं ना आपल्याला हे आयुष्य तोपर्यंत आपल्याला देवाच्या अजून खूप जवळ जायचंय, असं त्यांचं का देवाचं काम करून
बरोबर. हो, हो. हं.
जास्तीत जास्त आपल्याला पोथी काय कोणत्या पोथ्या पुराण असतील ते वाचायचे. म्हणजे पहिल्यापासून ते वेळच होतं, पण घरात ते वातावरण वेगळं होतं ना, मग इकडचं सारखंच वातावरण म्हणजे मन बनून गेलं होतं असं माझं.
हं. हां, हां, हां. हां.
पण आता आहे ना मग कोणी घरी नाही राहत, मी दोन तीन तास मला माझी सेवाच पूर्ण होत नाही, तरी पण संध्याकाळी बसते, सकाळी बसते, किती करू आता असं वाटत राहते.
<chuckles>
एक्कावन्न वेळा घोरत कष्ट धरून स्तोत्र म्हणजे या शेवा येत्या ना युट्यूबवर दादांच्या याच्यावर, महिला सेवा ग्रुपवर याच्यावर, तर त्या वाचून आपण मनानेच आता दादाकडे आम्ही दोनदा तीनदा गेलतो प्रश्नोत्तराला, पण मग तिथं कसं आहे दोन तीन दिवस थांबायचं असतं ना, ते शेतकरी आपले गाय आहे घरी, काम एकटंच माणूस घरी, मग ते जाणं नाही होत ना.
हं. हां. बरोबर. हां.
मग ते पाहूनच स्वामी सेवा करायची त्या हे करून असंच.
<unintelligible>
आणि युट्यूबवर दररोजचे कार्यक्रम पाहायचे, तुमचे पण अनुभव सारखे चालू रा- सारखे म्हणजे हा फोन नव्हता माझ्याकडे आधी, पण आता ते नात नातू आला नाही इथं, मग त्याला करमत नव्हतं, मग त्याला घेऊन दिला हा फोन जावयांनी त्याला, मग करमणूक म्हणून.
हं. हां. <chuckles> हां.
मग तेव्हापासून मग ते फोन आला माझ्याकडे, आधी नव्हतं मला काही येत समजत ते युट्यूबवर काय चालू आहे स्वामींचं ते.
हां, हां. हां, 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 हां.
पण मग आता असतो ना मोबाईल माझ्याकडे, तर मग आता पण अशी इतकी गोडी आहे ना त्याची.
बघता येतं आता कायम ना?
हा मग ते बाहेरचे स- काम म्हणजे बाहेरच्या जगाशी संबंधच नाही काही, असं बाहेरच्या जगात पडलं का तर ते वेगळंच अं, विचार येतात डोक्यामध्ये.
हं. हो, हो. हो, खरं बोलल्या, खरं बोलल्या अगदी.
आणि नाही स्वामींचे अनुभव दररोज फार सकाळी उठलं का कधी मी लावीन आणि कधी स्वामींचे मी लावला ना तर तीन तीन तास माझे ते स्वामींचे एका मागे एक भावगीत हे ते चालू असतं, परत अनुभव चालू असतं आणि त्याच्यातच माझी गोडी वाटते आपल्याला.
हं. हं. बापरे! त्याशिवाय जीवनच नाही ताई.
हा मग आता तेच वाटतं ना, आपण असं वाटतं मी आता स्वामींना दररोज तीच प्रार्थना करते की शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं नामस्मरण आमच्याकडे झालं पाहिजे असं.
हां, कसं बोललात?
आणि जास्तीत जास्त देवाच्या असं वाटतं आपण देवाच्या पायाजवळ डोकं ठेवूनच बसावं बा.
<chuckles>
म्हणजे आधी आरस नव्हता काहीच जीवनामध्ये, तर आता असं वाटतं आपल्याला अजून जेवढं आयुष्य भेटेल तेवढं आपण अधिक देवाचं देवाच्या जवळ जायचा प्रयत्न करायचा.
हां. जायचं. कसं अगदी बरोबर बोललात. म्हणजे आ सगळं तर आपल्याला अटळ आहे ताई या गोष्टी.
हो
रोजचा संसार आपण काही चुकलो नाहीये. पण अ, कसं आहे, की आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत जातो, तर थोडा तरी वेळ त्यांना द्यावा.
हो
आणि तुम्ही जेवढा त्यांच्यासाठी वेळ द्याल, ते तुम्हाला डबलने त्याच्यात देतात.
हो. आणि मग मागच्या अं, जयंतीला पण मी पण बसले होते बरं का मठामध्ये पारायणाला दादांच्या.
अच्छा, हां.
हम्म, तसंच म्हणजे मनाला वाटलं आता मी आ, जाणं शक्य नव्हतं, घरी कोण नाही जेवण बनवायला यायला, तरी मला मी पार रडायचीच माझ्या माझ्या स्वामीशी बोलून, नाही स्वामी मला बसायचे काही करून, तर गेले मी बरोबर बरं का पारायणाला.
हं. हां. हं.
तर मग ते पारायण काळामध्ये मग तिथं सात दिवस राहिले.
<chuckles>
मग आम्ही ना मला एक अजून जोडी झाली एक, मग बाहेर सगळा परिसर झाडून काढायचो आम्ही सकाळी उठून लवकर सहा वाजता, साडेसहाच्या आधी.
ओह!
जेवढी तिथं सेवा करता येईल तेवढी करायची. आणि तसं पण मग कायम गेलं ना आपण मग काहीतरी तिथं करीत राहायचं, काहीतरी द्यायचं दान असं.
हं, हं. वाह!
ताई खूप छान हो, करायला लागले एवढे. आता सगळेच करतात का पण घरातले?
हो हो मिस्टर म्हणजे आधी ना अजिबात म्हणजे त्यांच्यामुळेच मी फार बाजूला गेले होते, कारण मी काही करायला लागले का ते ना आणखीन म्हणजे त्याला विरोध विरोध म्हणजे असं काही झालंच नाही पाहिजे, असं आडवं टाकायचं सगळं काही.
हां. अरे, अरे, अरे!
पोथी पुराण काही वाचायला लागले का मग ते काहीतरी वेगळंच करायचं, मग ते मी म्हणले हेच नाही, त्याच्यापेक्षा करणंच नको, फार सगळं सोडूनच दिलं होतं.
हं.
पण आता त्यांचा विश्वास बसायला लागला ना आता, नाही काही तर दोन माळी जप तरी करीत जा म्हणलं, म्हणजे ते ते असं आहे त्यांचं मनापासून मग तेवढंच करते, पण विश्वास बसलाय आता त्यांचा.
हां. हं. हं. हां, हां.
म्हणजे आधी सगळं विचार नव्हतेच त्यांच्या डोक्यामध्ये अशी देवाची काही, पण मग आता बसला विश्वास.
अच्छा. हां, हां, हां.
मग आता मला असं खूप आनंद होतो का बा सगळं आपलं कुटुंब आहे ना स्वामींच्या सेवेमध्ये आहे.
हां.
आणि अजून जास्तीत जास्त शेवटच्या श्वासापर्यंत फार सगळ्यांनी स्वामींची सेवा करावी, जास्तीत जास्त जवळ जावं असं वाटतं स्वामींच्या.
हं. खरं आहे, खरं आहे.
हे भौतिक सुखाचं आणि याचं आहे ना काही विचार नाही राहिला डोक्यामध्ये आता, फक्त देवाच्या अधिक जवळ जायचं असं वाटतं.
अगदी, अगदी. आणि हेच महत्वाचं आहे. जेव्हा हे वाटतं ना आपल्याला, फार मोठी गोष्ट आहे ताई ही.
हो हो. आणि नातू पण दोन मुलीचे दोन मुलं आहे ना, मग ते आता बाकीचे सगळे करते, मग बरोबर त्यांना आता तो माझा नातू इथं प- होता ना, तो म्हणायचा "ता- म- मम्मी आजी तुला ते ताईंना फोन करायचा आहे ना, म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून अशी म्हणते ना फोन करायचा आहे, अनुभव सांगायचा ना, मोबाईलवर मी ऐकत असते, मग तो म्हणतो ना या अनुभव तो म्हणजे ते सगळं पाठ झालेलं आहे पार आता सगळे कार्यक्रम हे.
हं, हं. हं. <chuckles>
मग तुला करायचं नाही ताईंना फोन कर ना आजी, पण मग त्याच्याकडे फोन असायचा.
हो. <laughs> हं.
आता तो गेलाय मग म्हणून आता मोकळे ना. आता त्या मोठ्या मुलीचा मुलगा ते ते- तिची सासूबाई गेली दुसरीकडे, ते म्हणजे त्या त्या मुलाजवळ थांबायला नाही कुणी, त्याची शाळा आता चालू झाली ना परत.
हं. हां, हां. बरोबर. यांच्या आता ह्या इंग्लिश मीडियमवाल्यांचं तसंच असतं.
हा. तर मग आता ती म्हणे त्यांना नाईट लागल म्हणलं होतं, पण त्यांना आता सेकंड लागली म्हणे, आई गेली म्हणे कालच. मग आता मी त्याला आणून सोडते, मग ती इथं रोडलाच आणून सोडणार आहे त्या झगडा फाट्यापर्यंत, हे जाणार तिथं घ्यायला.
हं. <chuckles> हां, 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 हां.
तो येऊ राहिला म्हणलं मोबाईल त्याच्या हातात राहील म्हणून मी लगेच फोन केला. आता म्हणलं लागला चांगलं मी स्वामींना प्रार्थना करू.
<unintelligible> <chuckles> स्वामींची <unintelligible>
मला बोलायचंच आहे एकदा, म्हणजे ते मी काय म्हणलं ते लोन पास झालं का मी ना अनुभव शेअर करीन, जाऊ दे मी तोडकं मोडकं मी कधी कोणाशी बोललेली नाही काय नाही, जसं बोलता येईल तसं मी ताईंशी बोलणार म्हणलं.
<chuckles> खूप छान, खूप छान सांगितलं ताई. मी शेअर करते हां.
हो हो. आणि तुम्ही अं, म्हणजे सांगत राहते ना, एकदा शेअर केलं का आपल्याला अनुभव येत राहते मग स्वामींचे.
येतो, येतो. खरं आहे ताई. हं.
आणि मग म्हणलं आपण शेअर जाऊ दे, आपल्याला जसं होईल तसं आपण करू म्हणलं शेअर आता.
<chuckles> खरंच खूप सुंदर. हां, श्री स्वामी समर्थ.
बर बर. तेच आता म्हणजे मुलाचं एकदा लाईनी लागलं ना सगळं व्यवस्थित,
ते पण सगळं व्यवस्थित होईल ताई.
तरी मी स्वा तिथे गेलं ना केंद्रात तर तेच मी म्हणते, ज- आम्ही सगळं सहकुटुंब सहपरिवार सगळे स्वामींच्या सेवेत असंच येऊ दे स्वामी, अशीच प्रार्थना करते स्वामींना.
हं. हं.
कारण पुढं पण सुनबाई आपल्याला स्वामी करी स्वामी सेवेकरीच भेटली पाहिजे, असंच दररोज प्रार्थना राहते.
अरे! <chuckles> <unintelligible> खूप छान ताई हां, मी शेअर करते हां.
बर बर चालेल, ठीक आहे.
हं,
स्वामी श्री स्वामी समर्थ.